नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच सह्याद्री क्लासेस छत्रपती संभाजीनगर यांचा सहावा वर्धापन दिन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा नुकताच करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर नंदकुमार घोडले, तर सहाय्यक अभियंता अक्षय अडबलवार, तर कनिष्ठ अभियंता श्री केशव बोंडे व संचालक नेहरकर सर, तसेच सेवानिवृत्त प्राध्यापिका सुमनताई प्रधान यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि सर, जेवण करून जा.
नाही नाही अरे झाला.
नाही.
नमस्कार, मी इंजिनियर अमर सिंग ठाकूर, संचालक, सह्याद्री क्लासेस छत्रपती संभाजीनगर. तर आज 1 जानेवारी 2025 या सह्याद्री क्लासेस छत्रपती संभाजीनगरचा क्लासेसचा हा सहावा वर्धापन दिन. त्या अनुषंगाने आज म्हणजेच नुकत्याच झालेला 2023-24ची जी काही शालांत HSC परीक्षा झाली, त्याच्यामध्ये हे आमचे गुणवंत विद्यार्थी प्रणिती इंगळे, प्रतीक्षा खरात आणि संकेता राऊत. विशेष म्हणजे या मुलांनी खूप चांगल्या प्रयत्नातून, खूप अभ्यासातून, जिद्दीतून आणि चिकाटीतून एक चांगल्या प्रकारचा अभ्यास करून एक चांगल्या प्रकारचं घवघवीत यश संपादन केलेलं आहे. त्यानिमित्ताने व सह्याद्री क्लासेसचा सहावा वर्धापन दिन त्यानिमित्ताने आलेले वेगवेगळे चीफ गेस्ट, प्रमुख अतिथी यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा गौरव सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्यानिमित्ताने हे विद्यार्थी पण प्रेझेंट आहेत. तसेच हा क्लास फक्त नुकतंच शिकवणे नाही, तर विद्यार्थी घडवणे याच्याकडे जास्त लक्ष असतं, कारण विद्यार्थी घडला पाहिजे. शिकवणे वेगळं आणि घडवणे वेगळं. शिकवणे म्हणजे फक्त सिलेबस किंवा जो काही अभ्यासक्रम आहे तो शिकवणे शिकवणी झाली, पण खरं पाहता घडवणे म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न इथं केला जात असतो. बरेचसे विद्यार्थी कधी कधी अभ्यासामुळे मानसिक तणावात असतात, कधी कधी वेगवेगळ्या अडचणीमध्ये फेस करतात, पण त्यांना प्रत्येक प्रकारची अडचण न येऊ देता आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन एक त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मी व आमची संपूर्ण टीम या ठिकाणी करत असतो. आणि विशेष म्हणजे विद्यार्थीसुद्धा एक चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स, एक चांगल्या प्रकारची जिद्द मनात ठेवून या ठिकाणी अभ्यास करत असतात. आणि त्याचंच एक फलप्राप्ती म्हणजे हे यावर्षीचा जो निकाल आहे, हा प्रणिती इंगळे हा विद्यार्थी, तसेच आमच्या क्लासेसमधून प्रथमच आहे. त्याबरोबर मिलिंद सायन्स कॉलेज छत्रपती संभाजीनगर याचा सुद्धा तो फर्स्ट प्रथम क्रमांक त्या महाविद्यालयातून त्यांनी मिळवलेला आहे. त्याला 91.17% आलेले आहे. तसेच या सर्वच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करून नेहमीच शिक्षकांची मदत घेऊन आणि शिक्षकांनी पण त्यांना वेळोवेळी चांगल्या प्रकारची मदत करून एक छान असं घवघवीत यश निर्माण केलं. आणि हाच वसा हीच परंपरा व्हावी जेणेकरून या सह्याद्री क्लासेसच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडले पाहिजेत. विविध महाविद्यालयातून ते प्रथम क्रमांक वेगळ्या पुढं पण भविष्यामध्ये एक चांगल्या चांगल्या जसं इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या पदावर यांनी घोषिले पाहिजे. हा विद्यार्थी लगेच नुकताच पासआउट झाला आणि हा UPSC करण्यासाठी त्याने लगेच दिल्लीचे क्लासेस जॉईन केले. म्हणजे त्याची एक जिद्द पहिल्यापासूनच आहे. आणि खरंच असे विद्यार्थी आम्हाला भेटले पण आणि आम्ही त्यांच्याशी एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेऊन मार्गदर्शन करून आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे घडवण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. म्हणून आज खास म्हणजे यांचा गुणगौरव सत्कार का ठेवायचा आहे की येणाऱ्या ज्या आमच्या बॅचेस आहेत किंवा येणाऱ्या पिढ्या म्हणू आपण उद्याच्या भविष्यामध्ये एक चांगल्या चांगल्या प्रकारचं एक त्यांना एक प्रेरणास्त्रोत बनेल की जेणेकरून ते विद्यार्थीसुद्धा यातून काहीतरी शिकतील, काहीतरी एक चांगल्या प्रकारचं ते उद्दिष्ट ठेवतील आणि यांच्यासारखे जे चांगल्या प्रकारे मार्क्स उत्तीर्ण घेऊन आपल्या भविष्यामध्ये सक्सेस होतील. या अनुषंगाने हा आज कार्यक्रम ठेवण्यात आला.
विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल सर तुम्ही?
विद्यार्थ्यांना एवढा संदेश द्यायचा मला की विद्यार्थ्यांनी परिस्थितीशी किंवा परिस्थितीबद्दल न बोलता किंवा परिस्थितीला नाव न ठेवता की वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थिती असतात की मला कौटुंबिक थोडासा त्रास आहे किंवा ठीक आहे काही असतात प्रॉब्लेम किंवा आर्थिक परेशानी आहे, तर या अनुषंगातून बऱ्याचशा अडचणी विद्यार्थ्यांना येत असतात. पण विद्यार्थ्यांनी परिस्थिती कारण न देता वेळोवेळी आपल्या करिअरकडे किंवा अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या तर गोष्टी आहेतच, पण ही विद्यार्थी दशा ही नंतर येणारच नाही. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी चांगल्या प्रकारचा अभ्यास करून एक चांगल्या प्रकारचे उद्दिष्ट आयुष्यात ठेवून प्रत्येकाने असं रडत बसण्यापेक्षा लढत बसणं खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर ते लढत राहिले तर नक्कीच त्यांचा संघर्ष त्यांना पुढे घेऊन जात असतो, कारण माणूस मोठा तेव्हा होतो जेव्हा संघर्षामुळे होत असतो.
ठीक सर, तुमच्या क्लासेसचं नाव आणि पत्ता सांगा सर.
सर, आपला सह्याद्री क्लासेस छत्रपती संभाजीनगर गेली आता 19 पासून आता 6 वर्ष 6वा वर्धापन दिन आहे. आणि आपला जो पत्ता आहे लिटल फ्लॉवर स्कूलच्या बाजूस राजगृह बिल्डिंग आणि मिलिंद महाविद्यालयासमोर Vidyapeeth road, Chhatrapati Sambhajinagar.
Contact number पण आहे का?
Yes sir, contact number 8208141241. 11वी 12वी नीट JEE CET या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षेचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन, रेग्युलर लेक्चर्स आणि अतिउत्कृष्ट अनुभवी प्राध्यापक वृंद आपल्याकडे उपलब्ध आहे.
ठीक.
मी
11th 12thमध्ये इथंच होते. मीन्स मला फिजिक्स आणि केमिस्ट्री म्हणजे हे काही माहीतच नव्हतं. मला इथे येऊन समजलं फिजिक्स काय, केमिस्ट्री काय. आपले ठाकूर सरनी माझी फिजिक्स इतकं इतकं छान केलं. मीन्स मला आधी फिजिक्स नाव ऐकूनच असं वाटायचं की बाप, कसं असेल, कसं नाही, किती कठीण असेल, किती नाही. मग मी कसं बुक घेतली, बघितलं, ते समजत काही काही. मग मला गाईड करणारे आपले ठाकूर सर. ठाकूर सरनी इतक्या छान पद्धतीने मला शिकवलं की बस, तर फिजिक्स खूप छान समजतं, इझी वाटतं, इतकं पण असं अवघड वाटत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात.
ठीक.
11th 12thमध्ये भुसारी सरांकडेच आणि आपल्या ठाकूर सरांकडेच, म्हणजेच आपल्या सह्याद्री क्लासेसमध्येच मी माझं बोर्डिंग केलेले आहे. मला 12thमध्ये 91.17% भेटले आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो की सह्याद्री क्लासेस हा गोर गरीब विद्यार्थ्यांसाठी ही क्लासेस आहे. सरांचं हे उत्कृष्ट काम आज हे सर्वांसमोर आमचे रिझल्ट थ्रू आलेले आहे. म्हणून मला सर्व विद्यार्थ्यांना हेच कळवायचं आहे की जर तुमची फायनान्शियल कंडिशन वीक असेल किंवा तुम्हाला शिक्षणामध्ये काही अडथळा असेल, तर सह्याद्री क्लासेस हे तुमच्यासाठी सर्वोत्तम उत्कृष्ट क्लास आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी नक्कीच एकदा सह्याद्री क्लासेसला ऑप्ट करावं, हीच माझी विनंती आहे. Thank you so much, Sahyadri Classes. Thank you so much, Bhusari sir and Thakur sir. Thank you.
खूप आनंद होतोय की आज आम्ही तिघं पण पास झाले आहेत आणि आम्ही हृदयामधून फक्त आणि फक्त सह्याद्री क्लासेसलाच धन्यवाद करणार आहोत, कारण त्यांच्यामुळेच आम्ही एवढे छान आहे आणि आम्ही आज इथे बसलेलो आहोत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रदक्षिणा साहेब थोरात आहे.
तुम्ही बोला आता.